हळूहळू वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये डेव्हलप केलं आणि सातत्याने एकच ठपका येत होता की लोकमंगल म्हणजे फक्त सुभाष देशमुखांचंच आहे, देशमुख परिवारांचंच आहे. मी वारंवार सांगितलं तरीसुद्धा लोकांना ते पटत नसतं, काय नसतं, पण नाविलाज आहे त्याला काय. आणि मग आता ह्याला काहीतरी वेगळं काहीतरी करावं म्हणून सोलापूर सोशल फाउंडेशन काढलं. हे आता समस्त सोलापूरकरांचं आहे. हे आपण समस्त सोलापूरकरांच्या सर्वांनीच चाळीस पंचेचाळीस लाख नागरिकांचं एक आहे. राजकारणात जरी आलो असलो, मी राजकीय व्यक्ती जरी असलो, एखाद्या पक्षाचा जरी भारतीय जनता पक्षाचा जरी लोकप्रतिनिधी असलो, तरी मला असं वाटतं की निवडणुकीच्या काळापर्यंत मी राजकारण नक्की मी माझ्या पक्षाची भूमिका मांडन, मी व्यक्तिगत माझी भूमिका मांडन, पण निवडणूक झाल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर फक्त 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 सोलापूर जिल्हा आहे. मी कधीच असा विचार केला नाही की मी ह्या मतदारसंघातून निवडून आलोय, त्या पक्षात आलोय. पक्षाची जी भूमिका आहे सातत्याने पक्षाच्या व्यासपीठावर मी नक्की मांडतो, निवडणुकीच्या काळात नक्की मांडतो, पण निवडणूक झाल्यावर मी मला असं वाटतं की मला या जिल्ह्यानं विधान परिषद सदस्य केलेला आहे, सोलापूर लोकसभामध्ये सदस्यत्व काम करण्याची, सेवा करण्याची संधी दिली, मंत्रिपद दिलेलं आहे, विधानसभेचा तीन वेळा सदस्य केलेला आहे. आणि एक स्वाभाविकपणे मनामध्ये सातत्याने येत असतं की ज्या सोलापूरकरांनी मला एवढं मोठं केलं, कोणताही प्रकारचा राजकीय वारसा नसताना, कोणताही पक्षाचा कार्यकर्ता नसताना, कुठंच काही नसताना मला सोलापूरकरांनी या स्थानापर्यंत आणलेलं आहे. तर माझी आता जबाबदारी आहे की सोलापूरकरांची उतराई करण्याची जबाबदारी आहे माझी. आणि ही जबाबदारीची जाणीव ठेवून वेगवेगळे प्रयोग करण्याचा प्रयत्न आतापर्यंत केलेला आहे. मग सोलापूर सोशल फाउंडेशनला पहिल्यांदा काय केलं असेल तर पाच पी जे आता मोहनरावांनी सांगितले त्याच्यावर सविस्तर चर्चा करण्यापेक्षा आपण सोलापुरातले जे उत्पादन आहेत, महिला बचत गटाने असो, चादर टावेल असेल, आमच्या सांगोल्याची घोंगडी असेल, उदाहरण म्हणून मी सांगितलं, शेतीचे उत्पादन असतील, ह्या सगळ्या उत्पादनाची वेगवेगळ्या ठिकाणी सोलापूरच्या बाहेर जाऊन प्रदर्शन घेतले आणि त्याच्यामुळे सोलापूरच्या ह्याला थोडासा मार्केट मिळालं. याचबरोबर युनिफॉर्म गारमेंट मला चांगलं आठवतंय, वस्त्रोद्योग मंत्री होतो, माननीय नरेंद्रभाई मोदींनी गुजरातला अहमदाबादला वस्त्रोद्योग एक प्रदर्शन खूप मोठं देश पातळीवरचं प्रदर्शन भरवलं होतं आणि त्यावेळेस माझा हात जरा म्हणजे फ्रॅक्चर झालेला असल्यामुळं साहेबांना प्रणाम केला. हाताला काय झालं विचारलं, तू ज्या ठिकाणाहून येतो त्या ठिकाणी गारमेंट व्यवसाय मोठा होऊ शकतो, जरा विशेष गारमेंटवरती लक्ष दे. हा कानमंत्र मी माननीय मोदी साहेबांचा घेतला आणि तो कानमंत्र घेऊन सोलापूरचे जे युनिफॉर्म्स आहेत, गारमेंट व्यवसाय, त्या व्यवसायावर चर्चा केली. पहिल्या चर्चेत तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही सोलापूर सोडण्याच्या तयारीत आहोत, म्हणजे जिल्हा स्थलांतर करायच्या तयारीत आहोत. मी त्यांना म्हटलं मोदी साहेबांनी आपल्याला असं असं म्हटलेलं आहे आणि माझी विनंती आहे आपल्याला की आपण जर थांबू, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि पहिलं प्रदर्शन मी सोलापूरला घेतलं, त्यांना एकदम बाहेर घेऊन झालं. त्याच्यानंतर जी प्रदर्शनं जी घेतली मी, बेंगलोरला दोन झाले असतील, हैदराबादला दोन झाले असतील, पुण्याला झालं असेल, मुंबईला झालं असेल, सोलापूरला परत एकदा प्रदर्शन भरवलं. असे आठ प्रदर्शनं भरवली मी. त्यातलं एक वाराणसीला, वाराणसी आम्हाला माहीत नव्हतं काय आहे ते, फक्त एकच माहिती होतं की पंतप्रधानाचा मतदारसंघ एवढंच मला माहिती होतं. मी म्हटलं आपण यावेळेस व्यवसाय वाढेल का नाही माहिती नाही, पण आपण वाराणसीला यावेळेस करू. मग वाराणसीला केलो आम्ही. मला आनंद वाटला, मुख्यमंत्र्याचा तिथल्या सहकार मंत्र्याकडून निरोप आला की हे युनिफॉर्म गारमेंटचे टीमला बोलवा. मग ते सहकार मंत्री आमच्या कार्यक्रमालाही आले, समारोपाच्या कार्यक्रमाला आले आणि मग त्यांनी आम्हाला निरोप दिला. आम्ही मग परत जरा वेगवेगळे ड्रेस घेऊन गेलो. म्हणजे योगीजींनी मोदी आपले मुख्यमंत्री महोदयांनी बोलून आम्हाला ऑर्डरसुद्धा देण्याचा प्रयत्न, त्यांची जरा ऑफर वेगळी असल्यामुळे थोडीशी अडचण झाली. त्यांचं म्हणणं होतं तुम्ही व्यवसाय इथं चालू करा, आता मी कसं होय म्हणून त्याला मग म्हणजे स्वाभाविकपणे मला माझ्या सोलापूरवरती, माझ्या महाराष्ट्रावरती राहणारच आहे किती जरी म्हटलं तरी. मी हो हो म्हटलो, पण, पण मला एक सार्थ अभिमान दुसरा असा वाटला, माननीय पंतप्रधान महोदयांनी एक सुतवाच्य केलं याचं. युनिफॉर्म गारमेंटचा ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस सोलापूर जिल्हा हा युनिफॉर्म गारमेंटचा हबच्या दिशेने वाटचाल करत आहे. हे जे त्यांचं एक सेकंदाचं एक मिनिटाचं जे वाक्य होतं, माझ्या दृष्टीनं वाराणसीचं जे प्रदर्शन भरवलं ते सार्थक झाल्यासारखं वाटलं. आणि मग हाच आधार घेतला मी. आता चिंचणी बाबतीत मी बोलत नाही, कारण चिंचणी तुम्हाला पाठ झालं, आता मी वेगळं सांगायची गरज नाही.
चिंचणी असेल आणि युनिफॉर्म करा, एक पाच पी काढले आम्ही. आपल्याला काय प्लेसेस, प्लेसेस म्हणजे काय, चिं-, चिंचणी एक गाव झालं, जसं की आता पंढरपूरमधली तर सगळी गावं मी सांगू शकतो आता पुढं, पण तेवढा तुमचा वेळ वाया घालत नाही. अशी जी गावं आहेत, आमची तीर्थक्षेत्र आहेत, ऐतिहासिक स्थळं आहेत, प्रेक्षणीय स्थळं आहेत, काय अशा ठिकाणचं मार्केटिंग करावं. किंबहुना भविष्य काळामध्ये कृषी पर्यटनावरती सुद्धा भर देण्याचा विचार आहे, कारण या जिल्ह्यात कृषी पर्यटन वाढायला खूप संधी आहे, तो सुद्धा मी करायला. म्हणजे प्लेसेस, प्रॉडक्ट, जे प्रॉडक्ट जो अनुभव मला चिंचणीचा आला ठिकाणाचं मार्केटिंग करायचा, तो उत्पादनाचं मार्केटिंग. ज्यावेळेस मी प्रदर्शनं भरवली होती त्यावेळेस घोंगडीला सुद्धा चांगलं मार्केटिंग झालं होतं. मला आठवतं की एक सत्कार सुद्धा आमच्या सोलापूरला पंतप्रधान महोदय आल्यावर त्या घोंगडीनंच केला होता आणि त्याच कार्यकर्त्यांना करून करून घेतला होता. तसं युनिफॉर्म गार्मेंटचं जे मार्केटिंग झालेलं आहे आणि त्याच्यामुळे मला वाटलं की आता युनिफॉर्म म्हणजे प्रॉडक्टचं मार्केटिंग, म्हणजे प्रॉडक्ट हा पी तो घेऊन प्रॉडक्टचं, मग शेती उत्पादन असतील, औद्योगिक उत्पादन असतील, महिला बचत गटाने छोटे छोटे उत्पादन केले त्यांना सुद्धा मार्केटिंग करून द्यायचं काय. ह्या दोन्ही झाल्यानंतर मी दोन्हीकडचंही पाहतोय. ज्यावेळेस चिंचणीचा विषय येतो त्यावेळेस तिथले स्थानिक लोक चिंचणीचं पर्यटन स्थळ व्हायच्या अगोदर बऱ्यापैकी बाहेर कामाला जात होती. आता मला सार्थ अभिमान आहे, चिंचणी पर्यटन झाल्यामुळं, क्षेत्र झाल्यामुळं आता स्थानिक रोजगार त्याच ठिकाणी निर्माण झाला. त्याच गावात, एका छोट्याशा गावात, सत्तर पंच्याहत्तर गावात घरं असलेल्या गावात जर पर्यटन क्षेत्र वाढलं तर रोजगाराला कशी संधी आहे ते कळालं. आणि युनिफॉर्म गार्मेंटमध्ये आजही त्यांना किमान पाच हजार लोकांची कामगाराची गरज आहे, म्हणजे तिथं नोकऱ्या मिळू शकतात. आणि दुसरा तिसरा जो पी आहे तो प्लेसमेंट, म्हणजे नोकऱ्या कशा वाढतील. हे पर्यटन क्षेत्र वाढलं, मार्केटिंग प्रॉडक्टचं मार्केटिंग झालं, स्थानाचं मार्केटिंग झालं, तर आम्हाला नोकऱ्या एक मिळू शकतात. आणि मग नोकऱ्यावरती आम्ही जास्त भर द्यायला लागलो, कारण सोलापुरातला प्रत्येक गावातला तरुण हा गावातच राहिला पाहिजे, तालुक्यातच राहिला पाहिजे, जिल्ह्यातच राहिला पाहिजे, त्याला कधीही बाहेर जाऊन त्याच्यावर मी नंतर बोलतो, पण मला असं वाटतं त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. पर्सनॅलिटी, माझ्या या गावातले अनेक कलाकार वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत, कोण खेळाडू सुद्धा आहेत, कोण मोठे उद्योगपती आहेत, कोण I P S I S अधिकारी आहेत. मला असं वाटतं ह्या सुद्धा लोकांचा मान सन्मान त्या त्या गावामध्ये झाला पाहिजे, त्या त्या तालुक्यामध्ये झाला पाहिजे. ही लोकं, ही आमची जे आयडियल लोकं आहेत, आयडॉल म्हणून आम्ही महाराष्ट्राला दाखवलं पाहिजे. जसं की उपळं गाव आहे, उपळ्यासारख्या गावामध्ये तीन चार अधिकारी I S अधिकारी, तीन चार अधिकारी I P S अधिकारी होत असतील. हे गाव म्हणजे मला असं वाटतं मॉडेल. ही ज्यावेळेस केव्हा माणसांचं मार्केटिंग आम्ही केलं पाहिजे.
आमच्याकडे मोठी माणसं आहेत, एकापेक्षा एक मोठी माणसं आहेत, त्यांचा मान सन्मान करावा असं एक मला वाटलं. आणि म्हणून म्हणजे आम्ही पर्सनॅलिटी म्हणून पाचव्या चौथं केलं. आणि पाचवं जे पी आहे ते पोल्युशन, म्हणजे पर्यावरणावर जे आपण विचार करतोय, मला असं वाटतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये वृक्ष लागवड कमी आहे, सोलापूरची स्वच्छता असेल, सोला हरित सोलापूर असेल, हरित जिल्हा करण्याचं काम, अशा पाच वेगवेगळ्या पीवरती काम करतोय. काम करत असताना आपला रोजगाराचा एक विषय भेडसावणारा जिल्ह्याला विषय, जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं की तुम्हालाच आव्हान करतोय, तुम्ही पंढरपुरातले आहात सर्वजण, आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला लाखो लोक येतात, पण आम्हीच हळूच कुजबूज करतो, पांडुरंग गरिबांचा देव म्हणतो आम्ही. शंभर टक्के खरं आहे, गरिबांचा देव आहे का? शंभर टक्के आहे. पण मला असं वाटतं की पैसेवाल्यांना सुद्धा आकर्षित करा इकडं, कारण पैसा आला की ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी येणार आहेत, गरिबाकडे कोण येणार आहे? आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही याही चिंतन केलं पाहिजे. आमचे धार्मिक स्थळं, जसं मला नेहमी वाटतं, एक शिर्डी गाव, त्या शिर्डी गावावरती साईबाबांची कृपा झाल्यामुळं शिर्डी गाव महाराष्ट्रात, देशात, जगात नावारूपाला यायला लागलेला आहे. त्याच्या अगोदरचे आमचे पांडुरंग आहेत, त्याच्या अगोदरचे आमचे स्वामी समर्थ आहेत, त्याच्या अगोदरचे आमचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर आहे, त्याच्या अगोदरचं आमचं कुडल संगम आहे. कुडल संगम तर चौदाच्या अगोदर मला वाटतं काय प्रसिद्धीच होतं का नव्हतं, आत्ता थोडंसं प्रसिद्धीच्या झोतात आलं. मी काल तिथं जाऊन आलो तर तिथं आत्ता ते सांगत होते, आत्ता आमच्याकडे गाड्या भरपूर यायला लागल्या, आता आम्हाला जरा भक्तनिवास करायचं आहे. म्हणलं थांबा, भक्तनिवासला दुसरा मार्ग काढतो, उत्पन्न वाढायला लागलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या धार्मिक स्थळं खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण सुद्धा आपल्या माध्यमातून धार्मिक स्थळांचं सुद्धा आख्यायिका काय आहे हे सुद्धा आपण जरा थोडंसं आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या देशाचा पुढं आली पाहिजे असं मला वाटतं. या निमित्तानं आपला सगळा रोजगार वाढणार आहे. आणि याच ठिकाणी येऊन आमच्या सोलापूर जिल्ह्यातले शेतकऱ्यांचे प्रॉडक्ट असतील, औद्योगिक प्रॉडक्ट प्रॉडक्ट असतील किंवा बचत गट, मी सुद्धा ह्यांना सुद्धा आव्हान करणार आहे, आपले जे प्रॉडक्ट आहे ह्यांचं एकत्रीकरण करावं लागेल. आणि ह्यांना सुद्धा आपण आव्हान करतो की आता पुढच्या काळामध्ये आपल्याला ह्याचं आपल्याला जास्तीत जास्त ब्रँडिंग करायचं. आणि मग असं वाटायला लागलं मला, एक गाव घेतलं शंभर गावं घ्यायला लागली, भूक वाढायला लागली माझी पण. मी म्हटलं एक गावामुळं, एका चिंचणीमुळं जे बळ येतं, स्वतःचा आत्मविश्वास वाढतो. मी गा जिल्ह्यातली गावं बोलवा लागलो, जिल्ह्यातली गावं समोर यायला लागली. आता वाडी कुरोळी सांगितलं, नारळाचं गाव म्हणून वाडी कुरोळी पुढं नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. अशी वेगवेगळी गावं वेगळ्या पिकानं पुढे येतील, वेगळ्या उत्पादनानं पुढे येतील, कुठल्या तरी व्यक्तीमुळे ती गावं पुढे येईल. राळेगण सिद्धी केवळ अण्णा हजारेमुळे हे आलेलं आहे. आणि मला या निमित्तानं आपल्याला आपल्या प्लेसेसचं, आपल्या प्रॉडक्टचं सगळं तुमच्या हातात आहे, तुम्ही जरा सगळ्या गोष्टी या पूरक कराव्यात असं मला वाटतंय. आम्ही रोजगाराच्या बाबतीमध्ये विशेष करून लोकमंगल बँकेने जे आत्ता भूमिका घेतलेली आहे, म्हणजे एकच ठरवलं आहे की राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत, अनेक महामंडळ आहेत, अनेक महामंडळ आहेत, या महामंडळाच्या माध्यमातून या लोकांना जे राज्य सरकार बारा टक्के व्याज परतावा देत आहे तो व्याज परतावा या विद्यार्थ्यांना देऊन, नव उद्योजकांना देऊन जास्तीत जास्त रोजगार निर्माण, जवळपास अडीच हजार अडीच हजार मुलांना दोनशे कोटी रुपयापर्यंत आपण कर्ज वाटप केलं. आम्ही आमच्या बोर्डामध्ये ठरवलं की पुढच्या काळामध्ये एक वर्ष दीड वर्षाच्या काळामध्ये आपण दहा हजार दहा हजार मुलांना रोजगार द्यायचा आपल्याला. तर रोजगार देण्यापेक्षा, नोकरी लावण्यापेक्षा रोजगार निर्माण करणारे तरुण आपल्याला दहा हजार, पाच हजार जरी सक्सेस झाले तर वीस ते पंचवीस हजार मुलांना आपण या ठिकाणी रोखण्यात, इथं रोजगार देण्यात आपण यशस्वी होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं पर्यटन योजना जी आहे, म्हणजे राज्य सरकारची पर्यटनाची योजना आहे, ही जास्तीत जास्त प्रभावीपणे आमच्या या जिल्ह्यामध्ये कशी राबवता येईल, विशेष करून पंढरपूर करायला माझं आव्हान आहे. पंधरा दिवसाला एकादश आहे, एकादशीला बऱ्यापैकी भक्त असतात आणि जिथं वाटेल तिथं पिशवी ठेवायला दोनशे रुपये देतात, आंघोळ करायला तीनशे रुपये देतात, जेवण करायचं काय असेल ते बाकी सगळं. मग मला असं वाटतं की राज्य सरकारच्या योजना आहेत, राज्य सरकारच्या योजना जर इथल्या पंढरपूर नागरिकांनी जनजागृती झाली, प्रत्येकाला आपण ही योजना देऊ शकतो. होमस्टे, आपल्या घराच्या वर एखादं रूम बांधायचे असेल ती होमस्टेमध्ये येऊ शकते, ती सुद्धा रूम बांधा, ती रूम पंधरा दिवसाला महिन्याला कोणाला भाड्याने द्यायची ती द्या, त्याचं उत्पन्नातून मूळ मुद्दल फेडा. जे हॉटेल्स आहेत छोटे मोठे टपरी सहित, माझं मत आहे टपरी सहित, किंबहुना शेलार साहेबांचं सुद्धा हॉटेल आता आपण पाहिलं, हे सुद्धा माझ्या दृष्टीने पाहिलं. ज्या दिवशी उद्घाटन होतं त्या दिवशी सांगितलं तुम्ही दुसऱ्या हॉटेलची तयारी करा, कारण पंढरपूरला हॉटेलची गरज आहे. आज सुद्धा किमान पाच स्टार हॉटेल चालू शकते अशी पोटेन्शिटी पंढरपूरची आहे. फक्त भक्त अगोदर यायचे का अगोदर हॉटेल बांधायचं, म्हणजे हॉटेलवाला का बांधत नाही, काय नाही चाललं तर काय करू, आणि भक्त का थांबत नाही, हॉटेलची सोय नाही म्हणून थांबत नाही. आणि म्हणून कोणीतरी पैसेवाल्याने थोडंसं धाडस केलं पाहिजे, उद्योजकांनी धाडस पाहिजे. आम्ही त्यांच्या पाठीशी उभारले, ज्वलंत उदाहरण आहे, म्हणजे त्यांना अर्थसहाय्य जे सातारकरांनी दिलं, पण आम्ही सुद्धा देण्याचा प्रयत्न करू, मोठी ही करून त्यांना सुद्धा उभा करण्याचा प्रयत्न करू. हॉटेल आहे टपरीपासून ते मोठ्या स्टार हॉटेलपर्यंत सुद्धा मला असं वाटतं की फक्त एवढंच आहे, मोठ्या हॉटेलचं वेगळा नाही, पण पंधरा लाखापर्यंत जे कर्ज आहे त्याला व्याज परतावा बारा टक्के मिळतं.
ते मी येतोय त्याच्यावर. मला असं वाटतं की हॉटेल आहे, होमस्टे आहे, याचबरोबर मला आपल्या पंढरपूरमध्ये जे पदार्थ आहेत, पूजेचे पदार्थ, साहित्य आहे, जे आता मूर्त्या बनवतात, पांडुरंगाच्या मूर्त्या बऱ्याच ठिकाणी बनवत असतील असा माझा अंदाज, ह्याही लोकांना बारा लाखापर्यंत कर्ज आपल्याला या निमित्तानं देता येतं. सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की इथं टुरिस्टच्या गाड्या, जे लाईट व्हेकल असेल, टुरिस्ट ट्रॅव्हलच्या मोठ्या बस असतील, ह्यासुद्धा जर आपल्याला घ्यायच्या असतील त्यांनासुद्धा पंधरा लाखापर्यंत बारा टक्के व्याज देता येतं. सगळ्यात महत्त्वाचं श आता पुणे मुंबईसारख्या लोकाला स्टार हॉटेलपेक्षाही शेतात राहायचं बरं वाटतं असं माझं मत आहे. म्हणजे दोन दिवस कुठं तर जायचं आहे. आणि म्हणून कृषी पर्यटन माझ्या शेतकऱ्याला सुद्धा चांगलं उत्पन्न मिळालं पाहिजे. आपला जिल्हा हा ज्वारीचा जिल्हा आहे आणि ज्वारी हुरडा, आता आपल्याला हुरडा शेतकऱ्याला सुद्धा प्रत्येकाला सांगा हुरडा विकायला सुरू करा. माझा शेतकरी हुरडा विकायचं म्हणलं की त्याला जरा कसं तर वाटतं, हे हुरडा कुठे विकत असतात, अरे व्यवसाय करायचा आपल्याला काय करायचं, पण ते काय दातृत्व मोठं आहे त्याचं. पण मला असं आपल्या माध्यमातून शेतकरी म्हणजे कृषी पर्यटनाला सुद्धा एक घर बांधलं छोटंसं, आपण राहावा किंवा कोणाला भाड्यानं द्या, चार जनावरं ठेवली, लोकांना शेळीची धार काढायला सुद्धा कौतुक असतं पुण्याच्या मुंबईच्या लोकांना. बैलगाडीतून फिरलं तरी सुद्धा त्याला कौतुक असतं, त्याचं कौतुकच वेगळ्या ग्रामीण भागाचं. पण हे आमच्या ग्रामीण भागाच्या सर्वांना शिकवलं गेलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की योजना सरकार सुद्धा मला वाटतं देवेंद्र फडणवीसला बहुतेक भविष्य किंवा अंतर्ज्ञानी असतील असं वाटतं कधी कधी, कारण अनेक लोकांनी कर्ज काढलेले आहेत, पुरुष मंडळींनी पुरुष मंडळींनी कर्ज काढले आणि बऱ्यापैकी थकलेले बी आहेत, कोणी भरलं नसेल किंवा कोणी न भरल्यामुळं व्यवसायाच्या अडचणी भरलं नसेल. आणि म्हणून त्यांनी काय केलं, महिलांच्या नावावर कर्ज नसते बहुतेक, म्हणून पर्यटन योजना ही महिलांना प्राधान्य दिलं. तिथं जात धर्म नाही केला, फक्त महिला म्हणजे पुरुषाचं जरी सिबिल खराब असलं तर ह्यांच्या धर्मपत्नीचं सिबिल खराब नसतं, कारण कर्जच उचलेलं नसतं. आणि मग बहुतेक देवेंद्र फडणवीसनी ही योजना केवळ आईसाठी, इथं कुठली जात धर्म काय केलेलं, सर्व जाती धर्माला दिलं. माझं मत आहे ही पर्यटनाला पूरक आहे. मी गॅरंटी सांगतो, जेवढे काय तरुण असतील, जेवढे काय ज्येष्ठ नागरिक, कोणालाही ह्या पाच सहा ह्याच्यामध्ये पदार्थ करायचे असतील, मूर्त्या करायच्या असतील, गाड्या घ्यायच्या असतील, हॉटेलला रिन्युअलला करायचं असेल, घर बांधायचं, काही करा, पण मला असं वाटतं की ही योजना प्रभावीपणे राबवून म्हणजे ऑटोमॅटिक धंदाही वाढत राहतो आणि रोजगार निर्माण मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि आपलं सोलापूरचं मार्केटिंग सुद्धा होऊ शकते. आणि या सगळ्या जे कार घेणार आहेत, काय करणार आहेत, त्यांच्या खिशात सोलापूरमध्ये काय काय आहे हे सुद्धा ठेवायचा विचार आहे. तालुका न्याय काय आहे, प्रत्येक तालुक्यात काय आहे वैशिष्ट्य, त्या तालुक्याची एक पुस्तिका आपण काढायला लागलेलो आहे. त्या पुस्तिकेच्या माध्यमातून सुद्धा
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.